माऊली शेठ, रस्त्याचं काम चालू आहे, काय सांगा तुम्ही?
आता या ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे, परंतु जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या या ठिकाणी निवडणुका लागलेल्या आहेत. त्यामुळं प्रत्येक पक्षाचे उमेदवार आणि त्यामध्ये जिल्हा परिषदचे असतील, पंचायत समितीचे असतील, प्रत्येक प्रत्येक जणाच्या माध्यमातून प्रत्येक जण या ठिकाणी विकासाचे कामं सिद्ध करीत असताना आपले मतदार आणि आपले ग्रामस्थ यांना आपली बाजू या ठिकाणी मांडत असताना आज गेली दहा वीस वर्ष हा मुक्ताबाईचा रोड या ठिकाणी झालेला नव्हता, कोणी एक खडा नाही टाकला. परंतु आज संतोष नानाच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या संतोष दादा चव्हाण यांच्या ना नावारूपाने एक नवीन व्यक्तिमत्व या सावरगाव आणि कुसूर जिल्हा परिषद गटाला मिळालं आणि त्यांनी सहज या ठिकाणी आला असता ह्या रोडचं मी काम करतो असं एक शाब्दिक वाक्य या ठिकाणी आमच्या कानापर्यंत पोहोचवलं होतं आणि दिलेला शब्द त्यांनी आज तो खऱ्या अर्थानं पूर्ण केलेला आहे.
संतोष संतोष दादा चव्हाण.
तरी मी समस्त ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी संतोषदादा चव्हाण यांचे अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.